एका बाईंनी असंच माझ्याकडे, आणि त्यांनी खरं तर ना असं छान क्युरिओसिटी म्हणूनच माझ्याकडनं करून घेतलं होतं.
हां.
पण मला पिरॅमिडसारखं त्यांच्या घरात काहीतरी दिसलं आणि यंत्रासारखं काहीतरी दिसलं, असं असा शेप होता.
ओके.
म्हणजे घराला खटकणारी जी गोष्ट असते ती आपल्याला घर दाखवतं.
हां. हां.
तसं त्यांच्या बाबतीत जे झालं होतं, मग त्या बाईंनी त्यांना ते पटलं.
ओके.
मग त्यांना खूप आश्चर्य वाटलं एकतर की तुम्हाला कसं काय हे कळलं. शिवलिंग मला दिसत होतं सारखं दगडामध्ये आणि मी त्यांना म्हणलं शिवलिंग तुमच्या इथे मला दिसतंय. शिवलिंग नाही म्हणे, आमच्याकडे देवात पूजेत नाहीये.
हं.
म्हणलं नाही आहे, तुम्ही नीट बघा कुठेतरी. तर मग त्यांनी नीट बघितलं, मला म्हणे अहो ते ना आता नवीन प्रकारचे एक धूप स्टँड येतो ना म्हणे, की ज्याला पुढे आपण अगरबत्ती लावतो आणि एका बाजूने धूर येतो, तर म्हणे त्याच्या त्या पिंडीत ना म्हणे तसा धूर येतो.
हां. ओह! हां.
म्हणलं नाही, ते सुद्धा बंद करा, तेही विसर्जन करा. कारण जर शंकराची पिंड असेल तर ते तुम्ही पूजेत ठेवलं पाहिजे.
हं.
त्याचं रोजचं पूजन होणं, तो काही अगरबत्तीचा होल्डर नाहीये.
हां. नाहीये. हां.
त्यामुळे तो काढून टाका. आणि मग त्यांनी तसंच त्या दोन्ही गोष्टी त्यांनी विसर्जन केल्या. सो मला प्रॉमिनंटली बाकी काहीच खटकत नव्हतं, पण मला या दोन्ही गोष्टी प्रॉमिनंटली त्यांच्या घरातल्या दिसल्या.
ओके.